वर्षाचा वाटसरू बावाला नारळ ठेवलेला आहे. तर तो कोकणी पद्धतीत कसा नारळ देतात बावाला तो बघा.
खेम दाखमत मला काय काय सत्य करू कोणी आपला वर्षाचा सालवत पण बावा वाटसरू बावाला आपला नारळ देते तर मान्य करून घे. काय काय चुका झाला ते क्षमा कर. नारळचे पथकथा ठेवलेलं तर मान्य करून घे. वर्षाचं नारळ आहे तर मान्य कर.
इथे पतकटा ठेवलेला आहे आणि इथे बावाला नारळ दिलेला आहे.